akhilbharatiyavidyarthiparishadच्या 59व्या पश्चिम महाराष्ट्र प्रदेश अधिवेशन 23, 24 आणि 25 डिसेंबर रोजी हरिभाई देवकरण प्रशाला, सोलापूर येथे संपन्न झालं. यामध्ये विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सोलापूरच्या सामाजिक सद्यस्थितीचा विचार करून प्रस्ताव पारित करण्यात आले. तसंच यामध्ये एकूण 1190 प्रतिनिधी उपस्थित होते. या प्रदेश अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी आणि प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी यांचं वर्ष 2024-25 साठी निर्वाचन संपन्न झालं. देव, देश आणि धर्म, अभाविप सर्वव्यापी सर्वस्पर्शी काम आणि विमर्श या विषयांना घेऊन भाषणपर सत्रांचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. या अधिवेशनामध्ये विविध शैक्षणिक, सामाजिक आणि सोलापूरच्या शाश्वत विकास विषयातील प्रस्ताव पारित करण्यात आले. यामध्ये शैक्षणिक विषयात पेपरफुटी, खुल्या महाविद्यालयीन निवडणुका, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण विद्यापीठातील गलथान कारभार यावर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. यामध्ये समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, शहरी नक्षलवाद या विषयांवर चर्चासत्र देखील घेण्यात आली. तसंच या प्रदेश अधिवेशनामध्ये राष्ट्रीय कला मंचद्वारे हुनरबाज या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती अथर्व कुलकर्णी तसंच आदित्य मुस्के यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
महत्त्वपूर्ण आहे. तो कसा महत्त्वपूर्ण आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आता स्मार्ट सिटी आपण म्हणतो, कोणत्या गोष्टींची आवश्यकता सोलापूर जिल्ह्याला आहे, अशा सर्व विषयांना घेऊन आपण एक प्रस्ताव तयार केलेला आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण जे सोलापूरमध्ये होटगी रोडला विमानतळाचं उद्घाटन झालं त्याचं स्वागत आपण या प्रस्तावामध्ये केलेलं आहे. त्यानंतर टेक्स्टाईल हब म्हणजे सोलापुरी चादर संपूर्ण देशभरामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु कामगारांमध्ये कौशल्य नसल्यामुळे ते त्या ठिकाणी सोलापूरचं टेक्स्टाईल हब वेगळ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतरित होत आहे. त्यामुळे त्याची कारणं आपण शोधली आणि आपण अशी मागणी केलेली आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये टेक्स्टाईल विषयातलं शिक्षण देणारा एक अभ्यासक्रम आपण विद्यापीठाने सुरू करावं आणि टेक्स्टाईल विषयातले शिक्षण आपल्या त्या सोलापूरच्या विद्यार्थ्यांना द्यावं, जेणेकरून जे टेक्स्टाईल विषयातले जे उद्योग आहेत त्याला चालना अधिक गतीने मिळेल. त्यानंतर सोलापुरातनं अन्य जिल्ह्यात म्हणजे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात रोजगारासाठी स्थलांतर होण्याचं प्रमाण जर कोणत्या जिल्ह्यात असेल तर सोलापूर जिल्ह्यात आहे. त्यामुळं या अशा गोष्टींना त्या ठिकाणी कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी सोलापूर जिल्ह्यात IT पार्कची लवकरात लवकर स्थापना करावी आणि रोजगाराची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आपण या प्रस्तावामध्ये केलेली आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये अभियांत्रिकीचं शिक्षण देणारं एकही शासकीय महाविद्यालय नाही. तंत्र शिक्षण देणारं महाविद्यालय आहे, परंतु अभियांत्रिकी शिक्षण देणारं एकही शासकीय महाविद्यालय नाही. अभियांत्रिकी शिक्षण देणारं महाविद्यालय आहे, परंतु त्याचा फी परवडणार नाही आहे. त्यामुळे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सोलापूरमध्ये स्थापन करावं आणि सुरू करावं अशी मागणी या प्रस्तावामध्ये आपण ठेवलेली आहे. त्यानंतर शेती व्यवसाय असेल, उद्योजकता, कौशल्य विकास, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डेटा सायन्स या विषयातलं देखील शिक्षण सोलापूर विद्यापीठानं आपल्या सोलापूर जिल्ह्यातील महाविद्यालयामध्ये सुरू करावं. त्यानंतर सोलापूरची शेंगा चटणी, कडक भाकरी प्रसिद्ध आहे, परंतु त्या जागतिक स्तरावर याचा अजून तसा त्या ठिकाणी प्रसारित त्या या गोष्टींचा झाला नाही. त्यामुळं केंद्र शासनाने असेल आणि राज्य सरकारने असेल, या व्यवसायासाठी, या गोष्टींच्या व्यवसायासाठी आणि प्रसार करण्यासाठी एक चांगली उपाययोजना बनावी, जेणेकरून सोलापूरच्या लोकांना रोजगार त्या ठिकाणी भेटेल.
अधिवेशनामध्ये तीन प्रकारचे प्रस्ताव आपण पारित केलेले आहेत. पहिला जो प्रस्ताव आहे तो शैक्षणिक प्रस्ताव आहे. शैक्षणिक प्रस्तावामध्ये आपण काही गोष्टींचं शासनाचं स्वागत केलेलं आहे, ज्याच्यामध्ये अभिजात भाषेचा जो दर्जा शासनाने दिला त्याचा आपण स्वागत केलेलं आहे. जे नवीन वैद्यकीय महाविद्यालयांना मंजुरी मिळाली आहे त्याचा आपण स्वागत केलेलं आहे आणि वसतिगृहांच्या विषयातलं स्वागत केलं. त्यानंतर ज्या समस्या आहेत त्याच्या विषयामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये जे वेगवेगळे कॉलेजेस चालतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार या त्या कॉलेजेसमध्ये आहे. वेगवेगळ्या माध्यमातून दंड वसुली करणे, अधिकचे पैसे उकळणे असे प्रकार संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र प्रांतामध्ये सर्रास घडत आहेत. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी त्या प्रस्तावामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर शासनाकडे मागणी केली आहे की अशा सर्व महाविद्यालयांवर कारवाई देखील करण्यात यावी. PhDच्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्याचा निर्णय शासनाने घेतला, परंतु खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जी अमृत नावाची संस्था शासनाने स्थापन केली होती तर त्या खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना अजून देखील कुठल्याही पद्धतीची फेलोशिप ही सुरू केलेली नाही आहे. त्याची सुद्धा फेलोशिप सुरू करावी अशी मागणी आम्ही या प्रस्तावामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर MPSCच्या अभ्यासक्रमामध्ये थोडं अपडेशन यायला पाहिजे, तो अद्ययावत व्हायला पाहिजे आणि राष्ट्रीय विचारांचा समावेश त्या अभ्यासक्रमामध्ये व्हायला पाहिजे अशी मागणी केली आहे. आपण जर बघितलं बाटू विद्यापीठ, टी बाटू विद्यापीठ जे आहे लोणेरे या ठिकाणी, त्या बाटू विद्यापीठामध्ये खूप प्रकारच्या समस्या विद्यार्थ्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणवत आहे. त्याच्यामध्ये रिव्हॅल्युएशन, रिचेकिंग, निकालासंदर्भातले प्रश्न असतील ते मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना जाणवत आहेत. त्या विषयावर देखील आपण या प्रस्तावामध्ये चिंता व्यक्त केली आहे. अशा सगळ्या विषयांना घेऊन आणि जो सर्वात महत्त्वाचा विषय तो प्राध्यापक भरती आणि खुल्या विद्यार्थी परिषद निवडणुका. या महाराष्ट्रात खुल्या विद्यार्थी परिषद निवडणुका 1992 पासून बंद आहेत. त्या विद्यार्थी परिषद निवडणुका लवकरात लवकर सुरू कराव्या अशी मागणी आपण या प्रस्तावाच्या माध्यमातून केली आहे. त्याचबरोबर रखडलेली प्राध्यापक भरती जी 2012-13 पासून या महाराष्ट्रात बंद आहे, ती प्राध्यापक भरती हे महाराष्ट्र सरकार ती प्राध्यापक भरती करण्यासाठी सपशेल अपयशी ठरलेलं आहे असं सुद्धा आपण या प्रस्तावामध्ये म्हटलं आहे की प्राध्यापक भरती लवकरात लवकर करावी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा दर्जा टिकवून ठेवावा असं आपण या शैक्षणिक प्रस्तावामध्ये म्हटलेलं आहे. याचबरोबर सामाजिक विषयावर देखील आपण काही भाष्य त्या ठिकाणी केलेलं आहे.
या पत्रकार परिषदेत अथर्व कुलकर्णी यांच्यासह आदित्य मुस्के, पियुषा हिंगमिरे, अनघा जाधव, यश उडानशिव आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.